भीक नको पण कुत्रा आवर अशी आजची आमची शेतकऱ्यांची अवस्था झालेली आहे.
नुकसानीचे पंचनामे चालू आहे ना, पंचनामे केले त्यांनी.
सर, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की उभ्या पिकांचेच पंचनामे केले जात आहे बुवा असं.
पंचनामे एक मिनिट, एक नाही, ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
स्वभावाला आता औषध नाही म्हणतात त्या पद्धतीने
पिकांचं प्रचंड असं नुकसान झालंय. त्यात सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, सगळे शेती पिकांवाले शेतकरी अडचणीत सापडलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारने शेतकऱ्यांना आधार देणं आवश्यक आहे. परंतु आधार द्यायचा तर लांबच, पण शेतकऱ्यांचा अपमान करणं, शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम सरकारमधले काही मंत्री करतायत. कृषी मंत्र्यांनी आत्ताच असं म्हटलं
ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
की आता काय ढेकळाचे पंचनामे करायचे का? मग जेव्हा आमचं नुकसान होतं तेव्हा तुमचा अधिकारी पंचनामा करायला का वेळेवर आमच्या शेतात पोहोचत नाही? वेळेवर पंचनामा केला नाही तर तुमचा अधिकारी महिनाभर आला नाही तर आम्ही काही शेतात ते पीक ठेवणार नाही नुकसान झालेलं. आम्हाला तर दुसऱ्या पिकाची पेरणी करण्यासाठी शेत तयार करायचं असतं. म्हणजे सरकारमधल्या मंत्र्यांनी आधार देण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम हे सरकारमधले मंत्री करतायत. आमचं असं म्हणणं आहे, भीक नको पण कुत्रा आवर अशी आजची आमची शेतकऱ्यांची अवस्था झालेली आहे. आणि तुम्हाला मदत करता येत नसेल तर ठीक आहे, पण किमान आमच्या जखमेवर तरी मीठ चोळू नका. सरकारला आमची विनंती आहे, या बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांना आवरा, अन्यथा जशास तसं उत्तर आता शेतकरी देतील. आमच्याही संयमाचा बांध तुटायची वाट आता सरकारने पाहू नये.
स्वभाव त्यांना नेहमी अडचणीत आणतो. मित्रत्वाचा म्हणून मी त्यांना सुद्धा सल्ला दिला होता की तुम्ही उगाच एखादं वक्तव्य करून आपल्या अंगावर घेऊन जाऊ नका, ते त्यांनी मान्य केलं होतं. परंतु स्वभावाला आता औषध नाही म्हणतात त्या पद्धतीने माणिकराव बोलतात, सहजगत्या बोलतात, परंतु त्याची बातमी होती आणि त्याचा परिणाम मला वाटतं सरकारवर थोडासा होतोच.
नाही, ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही.